ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज.
राज्याचे कर्तव्यदक्ष उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त सामाजिक कार्यकर्ते भूपेंद्र मोरे यांच्या नेतृत्वाखाली शिवराज्य समूह पुणेतर्फे विविध उपक्रमांनी साजरा करण्यात आला. यावेळी विविध समाज उपयोगी शिबिरांचे आयोजन करण्यात आले. त्यामध्ये नेत्र तपासणी, लहान मुलांचे आधार कार्ड, विविध रक्त तपासणी, ईसीजी, आरटीओ संबंधी इतर कामे यांचे आयोजन करण्यात आले. याशिवाय सालाबादप्रमाणे याही वर्षी रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. त्यास नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. भूपेंद्र मोरे मध्यवर्ती जनसंपर्क कार्यालय, कृष्णाई नगर, नरे येथे हा कार्यक्रम संपन्न झाला. गेल्या अनेक वर्षापासून या भागातील जनतेसाठी झटणारे नेतृत्व म्हणून श्री भूपेंद्र मोरे यांची ओळख आहे. साहजिकच त्यांना या भागातून मोठा प्रतिसाद असल्याचे या शिबिराच्या निमित्त दिसून आले. शिवराज्य समूहाच्या वतीने आजपर्यंत हजारो रक्तपेशव्यांचे संकलन करण्यात आले आहे व गरजूंना रक्तपुरवठाही करण्यात आला आहे. या शिबिराच्या निमित्त बोलताना श्री भूपेंद्र मोरे यांनी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. या भागातील नागरिकांसाठी आवश्यक मूलभूत सुविधा यासाठी विविध शिबिरांचे आयोजन करण्यात आले. त्यास नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. नरे परिसरातील नागरिकांसाठी या पुढील काळातही प्रयत्नशील राहणार असल्याचे त्यांनी सांगितले. या कार्यक्रमाप्रसंगी सामाजिक कार्यकर्ते श्री भूपेंद्र मोरे, मिलिंद मराठे, राजाभाऊ जाधव, विठ्ठल सूर्यवंशी, हरीश वैद्य, लतीफ शेख, सूरज दांगडे, सुनील पढेर, प्रशिक दारुंडे, सोनाली नायर, आनंद थेऊरकर, राहुल कोंडे, भूषणभाऊ मोरे, निखिल, संकेत साचुर्डे, तुषार बन, सुशील भागवत, मनोज वाघमारे, महेश घाडगे यांच्यासह विविध मान्यवर, पत्रकार व नागरिक उपस्थित होते. या रक्तदान शिबिरामध्ये तीनशे त्र्याऐंशी पिशव्या संकलित करण्यात आल्या. याशिवाय त्रेसष्ट आधार कार्ड, तीनशे पंच्याहत्तर चष्मे वाटप आणि दोनशे पंच्याऐंशी जणांची आरोग्य तपासणी करण्यात आली. या शिबिराच्या माध्यमातून अनेक नागरिकांचा फायदा झाला. त्याबद्दल त्यांनी आयोजक श्री भूपेंद्र मोरे यांचे आभार मानले. अत्यंत उत्साहात हा कार्यक्रम संपन्न झाला. सामाजिक कार्यासाठी झटणाऱ्या श्री भूपेंद्र मोरे यांच्या कामासाठी नरेकरांनी MorePattern हे स्लोगन निश्चित केले आहे आणि सध्या जोरात व्हायरलही होत आहे. कोणत्याही विषयासंबंधी संबंधित अधिकारी व विभागाकडे तातडीने उपाय करून जनतेला न्याय मिळवून देण्यासंबंधी या कामाचा उल्लेख MorePattern म्हणून केला जात आहे. आगामी काळामध्ये आगामी काळामध्येही हा पॅटर्न चांगलाच गाजणार असल्याचे उपस्थित नागरिकांनी सांगितले.
हा उपक्रम आपण गेली दहा वर्षापासून राबवतोय. आदरणीय अजितदादा असतील, पूर्वी राष्ट्रवादी पक्ष एक असताना आदरणीय सुप्रियाताई सुळे असतील किंवा आदरणीय राष्ट्रीय अध्यक्ष शरदचंद्रजी पवार साहेब असतील, यांच्या वाढदिवसानिमित्त आपण वेगवेगळे उपक्रम नक्कीच राबवत असतो. यावर्षी मात्र या उपक्रमाचं वेगळेपण आहे, कारण लोकांचा प्रचंड प्रतिसाद आजच्या या उपक्रमाला मिळाला आहे. आज आपण या अनुषंगाने नेत्र तपासणी असेल, रक्तदान शिबिर असतील, बरेच लोकांचे आर टी ओची कामं असतात की वेळेअभावी त्यांना करता येत नाही, कारण नोकरी व्यवसायामध्ये गुंतलेले असतात, तर त्याच्यासाठी म्हणून एक सेपरेट कॅम्प आज सुट्टीच्या दिवशी आपण लावलेला आहे.
आणि याबरोबर आधार अपडेट असेल, वोटिंग कार्ड असेल, असे अनेक उपक्रम आज आपण राबवतोय आणि लोकांनी खूप चांगल्या पद्धतीने प्रतिसाद दिलेला आहे. आनंद वाटतो की आपण जे आजपर्यंत काम करतोय, गेली दहा वर्षापासून मी सातत्याने या सगळ्या गोष्टी मांडतोय, लोकांपुढे करतोय. सामाजिक उपक्रम, सांस्कृतिक असतील, क्रीडा, कला ह्या सगळ्या क्षेत्रामध्ये एक साधक बाधक थोडासा बॅलन्स ठेवून मी काम करतोय आणि लोक त्याच्याबद्दल मला प्रोत्साहन देत आहेत. अशा पद्धतीने आज येऊन मला आशीर्वाद देत आहेत, याचा खरंच मनस्वी खूप आनंद होतोय.
आज जनता दरबाराचं शुभारंभ होतोय.
जनता दरबारही आज आहे, परंतु आता या सगळ्या धामधुमीमध्ये बऱ्याच लोकांना मला परत पाठवावं लागलंय की ठीक आहे, त्यांचे अर्ज काय असतील ते आज घेतलेत, पण त्यानुसार लोकांनाही कल्पना आहे की फारसे काही कागदपत्र मला द्यायची आवश्यकता पडत नाही. फोनवरती सुद्धा तक्रारी मला मिळतात आणि त्यानुसार ते सोडवण्याचा प्रयत्न माझ्याकडनं नक्कीच राहतो. अगदीच शंभर टक्के न्याय देणं शक्य नसलं तरी दहापैकी आठ कामं तर नक्कीच प-, पूर्णत्वाला जातात हे लोकांना शाश्वती आहे. त्यामुळे त्या दृष्टीने प्रयत्नच करतोयच आहे.
MorePattern काय भाऊ? मोरे पॅटर्नची चर्चा आहे भागावर.
<laughs> आता असं आहे की ब-, विविध बैठका आदरणीय रुपालीताई साकणकर यांच्या अध्यक्षतेखाली, राहुल पोकळे प्रवक्ते असतील आमचे, यांच्या अध्यक्षतेखाली आता, अ, क्षेत्रीय कार्यालयामध्ये असतील किंवा महानगरपालिका असेल किंवा पी एम आर डी असेल किंवा पोलीस यंत्रणा, विद्युत विभाग या ठिक ठिकठिकाणी, अ, ज-, या बैठकांचं आयोजन केलं जातं. नागरिकांच्या ज्या समस्या आहेत त्या उत्स्फूर्तपणे तिथं मांडण्याची एक चांगलं प्लॅटफॉर्म संधी असते आणि त्यानुसार त्या कामांना मार्गी लागून घेणं किंवा त्या अधिकाऱ्यांकडे पाठपुरावा करून ती कामं पूर्णत्वाला नेण्यासाठी एक चांगलं प्लॅटफॉर्म आम्हाला मिळालेला आहे. त्या ठिकाणी एक चांगल्या पद्धतीने मला माझे मुद्दे मांडता येतात आणि त्या पद्धतीने कामही होतात. त्या अनुषंगाने आता अधिकाऱ्यांशी जवळीक खूप चांगल्या पद्धतीची झालेली आहे. थोडी काय म्हणू आपण आदरयुक्त भीती थोडी थोड्या बहुत प्रमाणामध्ये तयार झालेली आहे. त्यामुळे एक MorePattern सर्व कार्यकर्त्यांनी राबवलेला आहे की एक फोन आणि प्रॉब्लेम सॉल्व्ह असं त्यांनी टायटल दिलेलं आहे. त्या अनुषंगाने बरीचशी कामं मार्गी लागतात इतकंच.
आम्हाला आगामी महानगरपालिकेमध्ये हाच पॅटर्न लागू होईल.
नक्कीच हा चेहरा आगामी महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आपल्याला सर्वांना दिसणार आहे. पक्षश्रेष्ठींचा जो आदेश असेल तो मान्यच असेल, त्या दृष्टीने कामं करतोच आहे. परंतु त्यांनी विश्वास जर माझ्यावर टाकला तर येत्या आगामी महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये खूप ताकदीने आणि खूप चांगल्या पद्धतीने एक नागरिकांचा आवाज म्हणून महानगरपालिकेमध्ये जाण्याची नक्कीच इच्छा आहे.
हां, नमस्कार. मी अद्वैत एंटरप्राइजेसमधून रतन वाघमारे बोलतो आहे. BhupendraMore साहेबांचे खूप खूप धन्यवाद. त्यांनी सगळ्या गोष्टी एकाच छताखाली अरेंज करून दिल्या. त्या काय काय गोष्टी आहेत त्या मी तुम्हाला सांगतो. त्यात आधार मॅट आधारमध्ये बायोमॅट्रिक म्हणजे फोटो बदलता येतो, मोबाईल नंबर बदलायचा ते, लेडीजचं लग्नानंतरचं नाव बदलायचं असेल तर ते, मतदान कार्ड, त्याच्यानंतर डोळे तपासणी आहे, त्याच्यानंतर रक्तदान आहे. इथं रक्तदान शिबिर, आर टी ओची सगळे कामं, बँक अकाउंट ओपन केलं जाईल, प्लस तुमचे डोळ्यांचे जे ऑपरेशन आहेत त्याच्या बाबतीत पण तुम्हाला इथं मार्गदर्शन मिळेल. धन्यवाद सर, धन्यवाद.
मी अ, बाबासाहेब ढेबे, ओबीसी सेल अध्यक्ष, खडकवासला विधानसभा.
काय बोला साहेब आजच्या कार्यक्रमाबद्दल?
नाही, भूपेंद्र मोरे हे गेले अनेक वर्षापासून सामाजिक व असा आरोग्यदायी उपक्रम काय ना काय घेत असतात. आता दादांचा बावीस जुलै रोजी वाढदिवस आहे, आपल्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री, त्यांच्या वाढदिवसानिमित्त आरोग्य शिबिर, रक्तदान शिबिर, डोळे तपासणी हे या इकडच्या गरजूवंत नागरिकांसाठी ठेवलेलं आहे. तरच आपण पाहत असाल की बऱ्यापैकी प्रतिसाद भेटत आहे.
काय आहे भाऊ अपेक्षा?
नाही, भाऊ कसं आहे, तळागाळातला कार्यकर्ता आहे, त्यांना जाणीव आहे की खालच्या लोकांना काय लागतं आणि त्यांच्या काय आपल्या लोकांना स- गरजा काय असतात ते ओळखून भाऊ त्या पद्धतीने काम त्यांचं करत असतात ते.
आगामी काळात निवडणुका वगैरे आहेत.
हां
आगामी काळामध्ये निवडणूक आहेत महानगरपालिका.
हां निवडणूक आहे तर भाऊ म्हणजे आहे त्यांचं, तुम्ही कुणाला पण विचारा भाऊंच्याबद्दल, तुम्हाला लोक चांगलेच म्हणतील. आणि जर पक्षाने तिकीट दिलं तर इकडे भाऊ शंभर टक्के नगरसेवक असतील, यात काय दुमत नाही.
नमस्कार, मी सुरेश भाले, नऱ्यामध्ये राहतो. आज इथे भूपेंद्र मोरे म्हणजे भाऊ मोरे यांनी रक्तदान शिबिर तसेच इतर आधार कार्ड, मतदार व्होटर कार्ड हे अपडेट करणे, तसेच आर टी ओची कामे करणे, डोळे तपासणे, रक्त तपासणी इत्यादीसाठीचं एक शिबिर भरवण्यात आलेलं आहे. हे शिबिर आत्ता मी पाहतोय त्याप्रमाणे बहुसंख्य लोकांना खूपच उपयुक्त आहे असं येथील गर्दीवरून तरी दिसतंय. भाऊंच्या कामाबद्दल सांगायचं झालं तर नऱ्यामधील नागरिकांच्या ज्या काही अडीअडचणी असतात त्या सोडवण्यामध्ये ते नेहमीच तत्पर असतात. पाण्याच्या संदर्भामध्ये असो किंवा लाईट गेलेली असेल, वीज गेलेली असेल किंवा रस्त्यावरील खड्डे असतील किंवा ज्या काही नागरी समस्या आहेत त्याबाबत ते हिरिरीने प्रयत्न करतात आणि नागरिकांच्या समस्या सोडवून त्यांना त्यांचं जीवन जास्तीत जास्त सुकर कसं होईल हे ते पाहतात. आणि अशाच पद्धतीने त्यांनी जरासा पुढे जाऊन आपल्या नऱ्यातील नागरिकांचं प्रतिनिधित्व महापालिकेमध्ये करावं असं मला वाटतं आणि त्यांना मी या यासाठी शुभेच्छा देतो.
तर आपल्या शरीरामध्ये ते रक्ताची परत पुनर्निर्माण होते आणि दुसऱ्या कोणत्या गरजू व्यक्तीला पण आपलं आपण एक समाधानकारक कार्य करतो. गरजूला आपलं रक्त ऑन टाईम पोचतं कधी कधी, त्यामुळं पण रक्तदान करणं गरजेचं आहे कधी पण.
किती वेळ आहे तुमचे रक्तदान करायचे?
दहा वेळा झालं, दहा प्लस.
दहा दहापेक्षा जास्त.
काय बाकी रक्तदात्यांना काय आव्हान कराल तुम्ही?
हां,
बाकी नागरिकांना तुम्ही आव्हान काय कराल?
नाही, रक्तदान केलंच पाहिजे बाकी नागरिकांना पण, असं माझं आव्हान आहे. रक्तदान केल्याने एकतर नकळत आपण दुसऱ्याच्या कोणाची तरी मदत करतो, एक ते एक आहे. आणि आपल्या शरीरात रक्त पण परत पुनर्निर्माण होतं आहे, ते काय त्याला वेळ लागत नाही. अर्धा तासामध्ये परत ते जेवढं तुम्ही रक्त द्याल तेवढंच परत निर्माण होतं. त्यामुळं
अ, भूपेंद्र भूपेंद्र मोरे यांनी आज विविध कार्यक्रम राबवले, त्याविषयी काय सांगाल?
नाही, भाऊंबद्दल तर काय बोलण्यासारखा तर शब्दच नाही आहे, कारण का भाऊंचं कार्य खूप व्यवस्थित आहे. सगळ्यांना तत्पर मदत करतात आणि अडीअडचणीला प्रत्येक वेळेस मदत करतात.
काय भाऊंकडे अपेक्षा काय आगामी निवडणुकीमध्ये वगैरे?
नाही, नक्की निवडून येतील. मत आमचं नक्की त्यांनाच आहे.